यावर्षी लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदाच दिव्यांग आणि वयोवृद्ध मतदारांना घरातून मतदानाचा हक्क बजावता येणार आहे. त्यासाठी शासनानं घरोघरी जाऊन दिव्यांग आणि वयोवृद्ध मतदारांचं सर्वेक्षण केलं होतं. त्यानुसार Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील सुमारे तीन हजार तीनशे एक मतदारांनी घरातून मतदान करून दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत मतदानाचा हक्क बजावला. पंच्याऐंशी वर्षापेक्षा जास्त वयोवृद्ध, अंथरुणाला खिळून असलेले आणि काही दिव्यांग मतदारांना मतदान केंद्रापर्यंत जाऊन मतदानाचा हक्क बजावताना अडचणी येतात. त्यामुळे काही ज्येष्ठ नागरिक आणि दिव्यांग व्यक्ती मतदान केंद्राकडे पाठ फिरवतात. अशा मतदारांसाठी यंदा गृह मतदानाची सोय उपलब्ध करण्यात आली आहे. Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघात मतदान कर्मचारी घरोघरी जाऊन निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार मतदान करून घेत आहेत. दोन दिवसात Kolhapur आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील गृह मतदानाची आकडेवारी पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून.